तुम्हाला जायचं तुम्ही?
सगळे जागेच बाहेरचं असं वरचं खुलं दिलं लाईव्ह मध्ये.
हम्म.
हे झालं, हे झालं थोडंसं गणपती झालं.
हम्म.
इथं कुठं म्हणजे
हम्म. अगोदर जॉईन होते, लवकर जॉईन व्हा. आणि अचानकच लाईव्ह आले मी. कसं झालं, आधी थोडंसं माहिती द्यायला पाहिजे होती लाईव्ह येणार आहे म्हणून. जर कोणी असलं तर नक्की आपल्या फॅमिलीमध्ये कोणी असलं तर जॉईन व्हा. कुणी कुणी गणपती बसवलाय? हां, गेले की मी. तुमच्या याच्यावर लाईव्ह नाही दिसत वाटतं. हम्म. हम्म.
सॉरी, आवाज येत नव्हता. हां, लक्षातच आलं नाही, माईक म्यूट होता. धन्यवाद दादा. आपली लाईव्ह जास्त शेअर करा, म्हणजे जास्त जण जॉईन होतील. आणि एकदम सर्वसाधारण फॅमिलीतून आहोत आम्ही. Support करा, तुमच्या सपोर्टची गरज हवी मला. म्हणजे माझी मुलगी, तुमचे दादा आणि एक मुलगा, आम्ही सगळे असे मस्त छान असे व्हिडिओ बनवत असतो. Daily routine, जास्त काही वेगळं नाही आहे. जे आपलं रोजचं जीवनात काय असतं ना त्या गोष्टी मी शेअर करत असते. आणि व्हिडिओला लाईक करत जा, Support करत जा, कमेंट करत जा. कमेंट केले ना जरा मग मोटिवेट होतो व्हिडिओ बनवायला. धन्यवाद. आणि गणपती कोणी कोणी बसवला कमेंट करून सांगा. आणि मी आम्ही पण बसवलेला आहे गणपतीची, खूप छान व्हिडिओ शूट केलेला आहे Sarala. धन्यवाद, thank you. आणि गणपती कोणी कोणी बसवला ते पण कमेंट करून सांगा. आणि मी माझं गणपतीचं डेकोरेशन पण दाखवणार आहे तुम्हाला, कसं केलं कसं नाही. आणि चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. ओके, तर तुम्हाला मी माझं गणपतीचं डेकोरेशन पण दाखवते आणि कसं झालं ते सुद्धा सांगा. आत्ताच आम्ही आरती घेतली, कारण आहे ना माझा क्लास असतो सकाळी. क्लास झाल्याच्या नंतर मग आरती वगैरे, मुलांना शाळेत वगैरे आवरून द्यायचं आणि मग त्यानंतर बाकीच्या गोष्टी. त्याच्यामुळे आरतीला उशीर होतो. म्हणजे आत्ता नाही झाले, पावणे अकराला आरती घेतली आम्ही. जरा लेटच झाली आज, सकाळी सकाळी घ्यायला हवी पाहिजे.
जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असले तर विचारा. कुणाकोणाचं यूट्यूबवरती चॅनल आहे ते पण कमेंट करून सांगा. आणि माझे लॉंग व्लॉग बघत जा, कसे आहेत कसे नाही ते पण कमेंट करून सांगा. आणि ना दीदीचं आहे का मी खूप छान असं मस्त व्हिडिओ शूट केलेला आहे गणपतीचा, तर तो सुद्धा लवकरच येईल. व्हिडिओ शूट झालेला आहे, एडिट करायचा आहे आणि एडिट करून मग तो पण मी टाकणार आहे. कुठून लाईव्ह? आम्ही अहिल्यानगरमध्ये राहिला आहे, अहिल्यानगर. तुम्ही कुठून बघता ते लाईव्ह ते पण मला कमेंट करून सांगा, म्हणजे समजेल कोण कुठून बघताय ते. तुम्हाला मी गणपतीचं डेकोरेशन दाखवते. तर हे बघा, आणि रस्त्याच्या कडेला घर आहे ती, त्यामुळे काय होतं गाड्यांचा जरा आवाज येतो. आणि हे जे डेकोरेशन आहे ना आपल्या दीदीनं केलेलं आहे बघा. कसं वाटतंय मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, आणि आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती अशी आहे, जास्वंदीच्या फुलामध्ये बसवलेली आहे. आणि डेकोरेशनला खाली ना हे बघा, हा इथे ना पूर्ण कापूस लावलेला आहे आणि मग कापसा पाट वगैरे ठेवून असं साधं सिंपलच डेकोरेशन केलेलं आहे. कडाने अशी मा तोरण वगैरे थोडंसं पाना फुलांचं डिझाईन वगैरे बनवलेली आहे. तर तुम्हाला कसं वाटलं डेकोरेशन मला कमेंट करून सांगा. धन्यवाद. छान आहे मॅडम, मस्तच, धन्यवाद, thank you. मी अहिल्यानगरमध्ये राहते, मुंबई. अरे वा, खूप लांब व्हिडिओ जातोय आपला. आणि माझ्या लॉंग व्लॉगला जरा Support करत जा. खूप सर्वसाधारण फॅमिलीतून आहे मी, मजुरी करूनच राहतो आम्ही, तर नक्की Support करा, लॉंग व्लॉग बघत जा, कारण काय होतं त्यामुळे वॉच टाईम वाढतो. आणि माझा आहे ना Sarala Family vlog आहे बघा, त्याच्यावरती तर खूप सारे व्हिडिओ आहेत, आमचे गावाकडचे, माझ्या माहेरचे सगळे ब्लॉग आहेत, तर ते सुद्धा बघा, खूप छान आहे.
म्हणजे तीन चार वर्ष झाले मी यूट्यूबवरती आहे, पण एवढं काही गोष्टी आपल्याला कसं तुमच्या दादा जास्त गोष्टी समजत नाही त्यातल्या. आणि मी एकटीच व्हिडिओ बनवते, शूट करते, टाकते, व्हॉइस ओव्हर सगळं, त्याच्यामुळं चॅनल अजून एवढा ग्रो नाही झाला. आणि त्या चॅनलला खूप सारे सबस्क्रायबर आहेत, जवळजवळ तीन साडेतीन के सबस्क्रायबर आहेत आपले. Sarala Family vlog search करा आणि Support करा त्यालासुद्धा. आणि माझं अजून घरात खूप सारं काम आहे आवरायचं, पण म्हटलं चला आज लाईव्ह येऊया, कारण लाईव्ह जर आलं ना थोडा वॉच टाईम वाढतो. आणि जेवढे जॉईन झालेले आहेत ना प्लीज लाईक करा. आणि गाण्यांचा आवाज पण येतोय व्हिडिओमध्ये, तो यायला बसला. लाईक करा व्हिडिओला, कमेंट पण करा, लाईक पण करा. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असले तर ते पण विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेन मी. मला खूप काम आहे अजून, अजून दुपारची बॅच चालू होईल आपली, क्लासची मुलं येतील दुपारी. पण म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह येऊया. आणि लाईव्ह मला असं वाटतंय रोज येत जावा, कारण व्हिडिओ शूटिंगला वेळ मिळत नाही एडिट करायला त्याला. हे लाईव्ह आले का कसं आपलं गप्पा वगैरे बोलायला पण व्यवस्थित होतं आणि डायरेक्ट प्रश्न विचारता येतात आणि सांगता पण येतात. लाईक करत जा व्हिडिओला. जॉईन आहेत पण लाईक नाहीये. आणि गणपतीचं डेकोरेशन खरंच छान वाटतंय बघा, खूप मस्त वाटतं बघायला. आणि घरात गणपती बाप्पा बसवले ना, घर एकदम छान आणि फ्रेश वाटतं, एक वेगळीच वाईब असते घरामध्ये. हे बघा किती सुंदर वाटतंय ना. तरी आमच्याकडे जास्त सामान नाहीये, थोडं थोडं सामान घेऊनच आम्ही ह्या गोष्टी म्हणजे डेकोरेशन केलेलं आहे.
दोन वर्ष झाले आम्ही गणपती बसवला नव्हता, ह्या वर्षीच बसवलेला आहे, कारण काही प्रॉब्लेम होते आमच्या, त्यामुळे नाही बसवला. आणि दोन वर्षातून मग गणपती बसवला, मग छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं घरामध्ये. आणि खूप सारी खरेदी वगैरे केली गणपतीसाठी आम्ही. आपले लॉंग व्लॉग बघत जा, तुम्हाला आवडतं आवडले ना तर नक्की मला कमेंट करून सांगत जा, थोडं सजे सजेशन देत जा की काय चुकतं काय नाही, कसे ब्लॉग हवे कसे नाही ते नक्की बनवण्याचा प्रयत्न करेन मी. आणि सगळ्यात महत्त्वाचं Support करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण लाईक केलं ना तर मोटिवेट होतं. आणि आपल्या घरात ना एक मांजराचं पिल्लू आहे, ते तुम्हाला मी मागच्या लाईव्हमध्ये पण दाखवलेलं होतं. खूप छान आणि खूप क्यूट आहे. काल आहे ना मी आणि दीदी का गाड्यांचा आवाज येतो खूप आमच्या इथं. काल आहे ना मी आणि दीदी गेलो होतो आम्ही दुर्वा आणायला गणपतीसाठी, आणि ते पिल्लू तिकडे खेळत होतं कचऱ्यामध्ये. आम्ही त्याला रोज दूध देतो, तो घरचं दूध नाही पित आणि ते कचऱ्यामध्ये जाऊन तिथं शोधत होता खायला. पिल्लांचं असंच असतं, किती जीव लावा शिवाय. आणि शक्यतो आम्ही त्याला घरात पण नाही, घरात राहतो आणि बाहेर पण फिरतो, असं काही नाही. आला तर देतो, फिरला तर फिरतो, म्हणजे त्याचं त्याला स्वातंत्र्य आहे. तुम्हाला मी थोडंसं माझ्या एरियाचा लुक दाखवते तर कसं आहे, घराचा पण लुक समजेल लाईव्हमध्ये. हे बघा. आणि तुमचे दादा जेवलेले ताट तशीच हे तुळस. हे बघा आपलं दादा, हे बघा आपलं पिल्लू कसं झोपलंय. पिल्लू बघा कसं झोपलेला आहे, असंच झोपत असतोय हा, एकदम एकदम खुडमुड करून.
चला पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. आणि जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारा नक्की, कारण आहे ना मला खूप काम आहे अजून, खूप काम पडलेलं आहे माझं. आणि मी आता किचनमध्ये आलेली आहे आणि किचनमध्ये तुम्हाला पसारा दाखवते. हे बघा, कोबी सकाळी चिरलेल्या भांडे घासलेले लावून द्यायचे आहेत. आणि अजून किचन वाट्यावरती बघा खूप सारा पसारा आहे. सगळं किचन वगैरे आवरायचं आहे मला अजून. आणि आपल्या इकडं बेड आहे, बेडमध्ये सुद्धा खूप पसारा आहे. हे बघा, छोटंसं घर आहे आपलं, एकदम छोटंसं घर आहे आणि खूप मेहनतीनं बांधलेलं आहे आम्ही हे घर पण. खूप वर्ष झाले आम्हाला घराला बांधून. बऱ्याच गोष्टी राहिलेल्या आहेत घरामध्ये, फर्निचर वगैरे काही नाही आहे आणि पी ओ पी नाही आहे, एकदम सगळं सर्वसाधारणच आहे. पण एवढंच आहे की भाड्याच्या घरापेक्षा चांगलं आहे. आणि कसं आहे, एक आपण निवारा म्हणतो ना तो आहे आणि भाडं वाचतं आपलं. तर एवढे जण जॉईन आहे तर नक्की मला लाईक करा व्हिडिओला. आणि चॅनलवरती कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला खूप चांगल्या गोष्टी पाहायला भेटेल. आणि थोडंसं का होईना आपलं जे सर्वसामान्य फॅमिली आहे त्यांचं लाईफ कसं असतं, काय असतं, स्ट्रगल वगैरे भरपूर गोष्टी असतात. कारण आपण सगळ्या गोष्टी शेअर करत नाही आपल्या जीवनातल्या, ज्या थोड्या चांगल्या गोष्टी असतात त्या शेअर करतो, कारण त्यामागे खूप काही मेहनत असते, पण ती नाही शेअर करत आपण, असं आहे. कारण प्रत्येकाच्या जीवनात खूप काही वाईट गोष्टी असतात, खूप गोष्टीला त्यांना सामोरं जावं लागतं, तर त्या गोष्टी आपण नाही शेअर करत. आणि मजुरी करून राहणाऱ्यांचं तर जीवन खूप अवघड असतं, भले ते गावाकडं असो किंवा शहरात असो, कमवू तवा खाऊ अशी गत असते. असं कुणाला वाटतं नक्की कमेंट करून सांगा. मला पण क्लास बघून यूट्यूबवर वरती मी येत असते, खूप मेहनत असते, कारण कोणतंही काम सोपं नाही आहे, त्याला प्रत्येक कामाला मेहनतच असते. तुम्हाला आवाज येतो का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, लाईक करत जा व्हिडिओला.
आणि सगळ्यात महत्त्वाचा गणपतीचा खूप छान व्हिडिओ बनवला आहे मी. दीदीला नऊवारी साडी वगैरे घालून खूप छान आम्ही शूट केली. आम्ही अख्ख्या कॉलनीमध्ये, आम्ही आमच्या एरियामध्ये गेलतो गणपती घ्यायला आणि दीदीला साडी घातली होती ना मी नऊवारी, खूप छान दिसत होती आपली दीदी. आणि सगळे बघत होते आमच्याकडं की आमचं शूटिंग चालू होतं, त्यांना वाटत असं ह्यांचं काय चालू आहे काय नाही. तसं जे फेमस असतात ना त्यांचे नाव सगळ्याला माहिती असतात. आपली सुरुवात आहे, आपलं कसं कोणाला माहीत नसतं ना, त्यांना वाटतं हे काहीतरी यांचा फोटो वगैरे काढीत आहे, पण भारी वाटलं जरा असं काहीतरी थोडंसं वेगळं केलं तर. कारण मला मागच्या वर्षी दीदीचं फोटोशूट करायचं होतं असं गणपतीमध्ये साडी वगैरे घालून मस्त, पण मला कसं एडिट एडिट करायला जास्त जमत नाही आणि त्यामुळे कसं झालं आहे ह्या वेळेस केलं, कारण मागच्या वेळेस आमच्या सासूबाई वारल्या होत्या, त्यामुळे आम्हाला काही ते जमलंच नाही. प्लॅनिंग खूप केलेला होता पण अचानकच काही गोष्टी झाल्या, त्यामुळे ते काही करता आलं नाही आम्हाला. आणि लॉ लॉंग व्हिडिओ बघत जा माझेवाले, शॉर्ट पण बघा आणि कमेंट पण करत जा, व्हिडिओला लाईक करत जा. लाईक करायला पैसे वगैरे लागत नाही. आणि कसं आहे, सर्वसाधारण फॅमिलीला असलं ना तर भरपूर गोष्टीला सामोरं जावं लागतं. खूप संकट असतात त्या मागं येतात. तुमच्या दादांचं असं काही नाही, तू व्हिडिओ बनवती बनव, सगळ्या गोष्टीला मला असे रोकटोक काहीच नाही आम्हाला. त्यांना माहीत आहे जे काय करतील हे चांगलंच करतील आणि चांगलं दृष्टिकोनातून करतील. तर Support करा, कमेंट करा. चला जाता जाता मी आता दहा मिनिटात पाच मिनिटात व्हिडिओ स्टॉप करणार आहे, कारण तुम्हाला शेवटी जर काही बघायचं असलं घरामध्ये तर सांगा मला. पिलो वगैरे डेकोरेशन आणि कसे Vlog हवे ते सुद्धा मला जाता जाता कमेंट करून सांगा, नक्की बनवण्याचा प्रयत्न करेन. आपले देवपूजेचे व्लॉगसुद्धा खूप जणांना आवडतात आणि Motivation व्हिडिओ जास्त मी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे, की ज्याने काय होतं जे सर्वसाधारण घरातले असतात ना त्यांना थोडंसं मोटिवेट होतं की कमी पगारात सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या. आणि सगळं म्हणजे नाही का हर एक गोष्टीत पैसा सगळा नसतो बरं का, आणि आनंद असतो, आपण मान्यावर असतो, आपण त्या परिस्थितीला कसं समोर जातो हे पण महत्त्वाचं आहे. आणि क कोणती गोष्ट बघा तुम्ही, ती गोष्ट आपल्या घरात येईपर्यंत आपल्याला त्या गोष्टीची आवड असते. एकदा ती गोष्ट आपल्या घरात आली ना, आपल्या जवळ आली, आपल्या त्या गोष्टीचं काही वाटत नाही. त्याच्यामुळे नको असल्या त्या गोष्टींच्या मागं लागण्यात काही अर्थ नाही आहे.
ज्या गरजेचं आहे, जे आहे महत्त्वाचं. आणि आपण म्हणतो मला हे हवं, मला ते हवं, आणि अशा वस्तू घेतो आणि त्याच्यासाठीच आपला वेळ वाया घालतो, आयुष्य वाया घालतो. मेन काय असतं आता बघा, आमच्या दृष्टिकोनात आम्हाला राहण्यासाठी घर हवं होतं, आम्ही ते घर घेतलं आणि ते महत्त्वाचं आहे, कारण लोकांना भाड्याचे पैसे देण्यापेक्षा आपलं स्वतःचं घर होतं. पण आता ह्याच्यानंतर जर मी म्हटलं मला हे फर्निचरच हवं, हेच हवं, तर त्या गोष्टीपेक्षा सुद्धा आपण असं सुद्धा राहू शकतो. कारण आपल्याला पा कळलं पाहिजे आपली परिस्थिती, आपल्याकडं किती इन्कम आहे, आपल्या पुढं काय काय येऊ शकतात काय नाही, त्यानुसारच आपण सगळ्या गोष्टी ठरवल्या पाहिजे. आणि आमच्या कॉलनीत खूप छान गणपती बसवलेला आहे, तिथं पण आम्ही धमाल वगैरे मस्त येणार आहेत आपले ब्लॉग. आम्ही फ्रेंड वगैरे ना खूप असं छान मस्त एन्जॉय करणार आहे गणपतीमध्ये, ते व्लॉगसुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओ क्लिअर येतो आहे का मला नक्की कमेंट करून सांगा, कमेंट करा. साडे अकरा वाजून पाच मिनटं झाले आहेत. आणि बघा आपलं डेकोरेशन किती छान वाटतात गणपती बाप्पा बसल्यावर, घराला वेगळंच लुक आले लगेच. आणि आता गणपती बस बसलेले आहेत ना, सगळीकडे गाणे वगैरे खूप आवाज राहणार आहे. आता हे अकरा दिवस असे मस्त फा छान वाटतात, भारी वाटतं जरा, सगळीकडे गजबज गजबज राहते. कमेंट करा कमेंट. आम्ही एक Dance चा व्हिडिओ पण शूट केलेला आहे आणि तो सुद्धा मी टाकणार आहे, तुमच्या दादाने आणि मी केलेला आहे. आपल्या दीदीचे Dance चे पण छान व्हिडिओ टाकलेले आहेत मी, ते सुद्धा कसे वाटतात. आणि लाईक करा जा व्हिडिओला बरं का, लाईकला पैसे वगैरे काही लागत नाही, आणि सपोर्ट पण करत जा.
शेजारी पाजारी माझा आवाज जात असेल, त्यांचं चालू असेल ही काय करते, कसला आवाज येतो हिचा बोलायचं. म्हणजे बर बरेच जणांना माहीत आहे की मी व्हिडिओ वगैरे बनवते, पण बरेच जणांना माहिती नाही. तुम्हाला मी माझी बाहेरची झाडं पण दाखवते कसे आलेत. मी ना गुलाबाची झाडाची छान अशी कटिंग केली होती. मला व्हिडिओ बंद करायचा आहे पाच मिनिटात, तुम्हाला अगोदर दाखवते मी. बघा असं वातावरण आहे इथं, गाण्यांचा आवाज येतोय. आणि तुम्ही झाडं बघितले आहेत आपली लावलेली, तुम्हाला दाखवले. बाहेर आहे ना गाण्याचा आवाज येतो आहे खूप, म्हणून आवाज म्यूट केला होता मी. आणि आपलं जे पेरूचं झाड आहे ना, तर त्याला मुंग्या लागल्यात खूप. मी तुमच्या दादाला म्हटलं थोडंसं औषधं वगैरे आणा त्याला. आता बघू, मी जावं लागेल जर दादाने नाही आणले तर, कारण इतकं छान झालं आणि त्याला सगळं असं नाही का कीड वगैरे काहीतरी रोग लागलेला आहे, तर मग म्हटलं त्याच्यावर औषधं लावू. आणि गुलाबाचं झाड पण बघितलेलं आहे तुम्ही, किती छान आलेलं आहे. पण आहे ना त्याचं सुद्धा आहे ना थोडे थोडे पान असे ना खराब झालेले आहेत, तर त्यालासुद्धा औषधं आणू आम्ही. बघू कोणते भेटतात कोणते नाही, शक्यतो ऑर्गॅनिकच आपलं औषधं बघू. तर चला आता आपलं इथंच लाईव्ह बंद करते मी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि Support करा. आणि ना लॉंग व्हिडिओ बघा आणि मला कमेंट करून सुद्धा सांगा की आपले लॉंग व्हिडिओ कसे आहेत कसे नाही. आणि कसं आहे, मोठे यूट्यूबरला तर सगळे सपोर्ट करतात, जे आपले सर्वसामान्य आहे किंवा एकदम साधे नवीन यूट्यूबर आहेत त्यांना सपोर्टची खूप गरज असते, तर नक्की सपोर्ट करा. आणि लॉंग व्हिडिओ बघा, काही चेंज हवा असले तर ते सुद्धा कमेंट करून सांगा, कसे पाहिजे कसे नाही. कसं असतं, आपण आपले व्हिडिओ बघतो ना, आपल्याला ते चांगलेच वाटतात. समोरच्याने बघितले ना त्यांना कळतं की नेमके हे व्हिडिओ कसा हवा कसा नाही ते. तर तुम्ही बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा, नक्कीच मी चेंज करण्याचा प्रयत्न करीन आणि त्यात अजून थोडीशी सुधारणा करेन की ज्यामुळे काय होईल, आपलं चॅनल ग्रो होईल. आणि माणूस कोणताही दोन आशेनेच व्हिडिओ बनवतो बघा, की प्रत्येकाला वाटतं की आपल्याला थोडेसे दोन पैसे यावा, आपलं पण काहीतरी व्हावा. आणि स्वप्न बघूनच येतं आहे यूट्यूबवरती, कोणीही असं एक टाईमपास म्हणून येत नाही आहे, हे तर नक्की आहे. तर मी सुद्धा टाईमपास म्हणून आलेली नाही आहे, तर मला सपोर्ट करा. आणि एक चॅनल तर माझं म्हणजे काय झालेलं आहे प्रॉब्लेम तो पण मला समजत नाही आहे. जर Sarala Family vlog आहे तर त्यालासुद्धा सपोर्ट करा, कारण त्याचे ना व्ह्यूज डाऊन झालेले आहेत. तर आजचा Vlog आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. काळजी घ्या, बाय. बंद कुठं करायचं आहे?